औषध संपले. कुठले आहेत तुम्ही?
दाखवलं मी आकलीच्या तिकडचे, माझी कागद आहे दवाखान्यात खायला माझ्याकडे
कधी टीप पडली त्यांची.
काय झाले?
खायला आहे दवाखान्याची माझी. मी आकलीच्या तिकडे राहते. तिथं कर्जतची सून गेली होती, मुलगा वारला, टुमर झाला.
होय,
तिच्याकडे गेली तर ती म्हणली नाही, ती नाशिकला गेली तिच्या भावाच्या. मी पाहिलाय माझी ही औषध
संपलेत का?
हा.
बर बर बर.
घरात भाडं एक दीड हजार रुपये तर मालकी म्हणली पसारा उचल तुझा इथं लोक मालकी तिथं राहते मी.
कोण म्हणलं? कोणती मालकी?
घरी इकलं होतं, मुलाच्या पुतण्याला होतं.
मग आता मुलगा कुठे आहे तुमचा?
वारला ते टुमर झालता कसला त्याला.
बर बर बर. मग आता सून?
तिला तिच्या आईकडे गेली होती कर्जत. मी तिच्याकडे गेलते, मी पैसे दिले तर पहिला आपलं विचारायचं, ती नाशिकला गेली, भावाकडे नाही राहत.
मग तुमचे मालक?
त्यांना जाऊन लई दिवस झाले. मुलगा सात वर्षाचा होता तेव्हा ते वारलं होतं.
हा,
त्याला सांभाळलं होतं मी चाळीस वर्षाचा झालता.
असं आहे. बरं बरं, असं आहे. रडू नका, रडू नका. मग तुमचं काय म्हणणं आहे? गोळ्या पाहिजे तुम्हाला?
मला औषधच पाहिजे.
देतो देतो देतो
थोडं मदत उशीर झाली तर मला एक मला तिथं राहते गटावर, दोन नंबर गटावर,
देतो. तुम्ही आता राहता कुठं? ह्या इथं
माळनगरच्या खाली राहते.
अकलूज मध्ये का माळीनगर?
माय आखली माळनगरच्या खालीच आहे. आणि
बर बर.
या आकलीच्या कॅन्सरच्या औषध
हा,
हे डोळा दिसत नाही, साखर मुळे ती सुजायला लागले तर डॉक्टर म्हणजे साखर वाढल्यावर ऑपरेशन होणार नाही तुमचं.
असं आहे. हिराबाई राऊत.
राऊत आडनाव आहे माझं.
तुम्ही अं, परीट समाज आहेत का?
नाही नाही, मराठी.
मराठी समाज आहे. बरं बरं. ना काळजी करू, तुम्हाला गोळ्या पिळ्या देत सगळं. हा हा. मग तुम्हाला कोणी सांगितलं इथं?
किती शाळेतल्या मुली मी बसली होती तिथं कट्ट्यावर, तिथं बोळीत.
कुठं? इकडं. हा,
तर त्या म्हटल्या, आजी तुम्ही भाऊकडे जावा, इथं चौकात असतात भाऊ, तुम्ही याला इथं कोण मदत नाही करायचं, मग त्यांच्याकडनं तुम्हाला सहकार्य होईल म्हटले, म्हणून विचारत आली मी इथं.
बर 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 बर. काय खाल्ले का?
नाही खाल्लं होतं सकाळी.
मग एवढ्या थरथर का कापताय?
ते इंजेक्शन नाही ना कालपासून
बर बर, देऊ आपण इंजेक्शन देतो. हे कशाचे औषध आहे?
साखरेची
टाका.
एक बिले पेशंट सांगितलं ही, आणि हे कसं ते गाठी उठायला लागली, मग रक्त पातळ व्हायचं औषध
हा, आता काय ही ही औषध आणायची का ही? हा जरा बायाकडनं गोळ्या आणि औषध सगळं
ये गोळी आणा, बद बदलून आणली नाही साखर गोळी बदलून देते.
कोण कोणती बघा ते त्या चिठ्ठीवरती सगळे काय औषध आणायचे काय
हा
सगळे
काय नाही काय नाही तेवढं हाताने घेते मी दोन पाय नाही यांची दिसत झाली
आहे काही आणायचे ती पण आण.
नाही एक आण
हे हे माहिती का तुला?
हम्म, एकच असते ती.
तुमचं कोण नातेवाईक नाही का?
कधी एक भाऊ आहे त्यांनी ती पोराच्या दुखणे चाळीस हजार रुपये दिले त्याला भाऊ काही बोलत नाही.
राहायला कुठे? ती माळीनगरला आहे,
नाही नाही माड्याला
माड्याला आहे होय इथं.
बसती होती
बर बर. मग मग भाड्याने राहताय काय?
पोरी एक पत्राची पावसाळ्यात नाही तसं ती आई म्हणून बसले
मग इथं इथं घर देऊ का एखाद्या भाड्याने?
कुठे इथं का तिथं सगळे माझ्या औषधाचं कारखान्याचं ते आहे ना तिथे पसारा आहे थोडासा.
काय मग? हा बर. नाही तर आमच्या मित्राचे अं, अनाथ वृद्धाश्रम आहेत, म्हातारी माणसं इथं राहतात तिथं, रोज खायला हे मिळते, निवांत राहायचं. तुमच्या वयाचे एक दहा वीस जण आहेत, वीस पंचवीस जण. मग तुम्हाला सोडू का तिथं?
तिथलं ते करून येते ना भाड्याचे पैसे पाहिजे द्यायचे दीड हजार
किती द्यायचे? मी देतो, मी देतो.
मग ती पसारा थोडा आहे ते आणला लागेल
हा मग पाच सहा आणू. काय नाही तिथं पंढरपूरला अनाथ आश्रम आहे, म्हणजे तुमच्यासारखे वयस्कर ज्यांना सांभाळत नाहीत का, ते आमच्या मित्राचा अनाथ आश्रम आहे. मग तिथं तुम्हाला सोडतो. आणि काय महिन्याला काय लागले तर आम्ही देतो तुम्हाला पैसे, हजार दोन हजार तीन हजार काय. हा टेन्शन घेऊन आला आहे माणसं हसायला बघायला लागले तुम्हाला,
कशामुळं
म्हणजे तुम्ही आलेत ना भेटायला. पाणी प्या. इकडे कुठे गेलते?
गेल
कर्जतला.
तिच्याकडे पैसे मागाय म्हणून गेले नाही गेले.
दमाने घ्या, दमान दमान.
दारातले कमी करा त्यांचा.
काय होते येऊ ना, आम्ही आहे तुम्हाला. हा काय महिन्याला खर्च आम्ही देतो. कळलं?
अरे म्हणजे काकाच्या वाले.
हा. पुढं जा. पाटील डॉक्टर ना. हा.